नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळेजण एकदम मस्त आणि तंदुरुस्त असणार. ऊन जास्त तापत आहे, थंड पाणी जास्त प्या, निंबू पाणी प्या, म्हणजे जेणेकरून तब्येत चांगली राहणार. तुम्ही माझ्या बाजूचा चेहरा पाहून राहिले काय? उतरला उतरला दिसून राहिला ना, तो विषय मी नंतर सांगणार. त्या पहिले मी कधी तुम्हाला हे सांगतो, आम्ही बाहेरगावी आलेलो आहोत. आणि बाहेरगावी माहिती आहे का, भयानक ऊन आहे, इतकी ऊन आहे की माझा चेहरा पूर्ण घामीनं घामानं म्हणजे असा चिडचिड झालेला मी पूर्ण. तर विषय असा आहे, मी गोरा दिसून आलो का?
आजच्या आज काय झाले?
आ, तू असली तर काळा होणारच आहे ना. एवढं फिरवलं ना त्या मला उन्हीत, त्याच्यात मला दुपट्टा नाही घेऊ दिला सोबत.
हे काय मग दुपट्टा नाही तर काय?
पकड या मग मोबाईल पकड, चष्मा पकड, बरोबर पकड या, बरोबर लावू नको, नाही तर लावशील, त्या काही भरोसा नाही आहे. तर थांबा, काय झालं? हा, तर मित्रांनो, आम्ही मार्केटमध्ये जसं आत आल्यानंतर थोडंसं आमचे जे काही महत्त्वाचे काम आहे ते कामं केले. काम केल्यानंतर आम्हाला जायसाठी म्हणजे एक घंट्याची गॅप होती, तर एका घंट्यामध्ये बस चला आता मार्केट फिरून घ्या. मार्केट म्हणजे कुठचं मार्केट? सुरतचं मार्केट. आम्ही आलेलो सुरतमध्ये. तर मॅडम म्हणे मला काहीतरी सामान घ्यायचं आहे, असं हे अमुक अमुक जे काही आहे. मी म्हटलं बस चला, म्हटलं बस चला, आता वेळ आहे एक घंटा, तर निघालो आम्ही मार्केटमध्ये. मार्केटमध्ये निघाल्यानंतर आपण दुकानात, चार दुकानात जातो. चार दुकानात गेल्यानंतर आपण भाव पाहतो, टाव पाहतो. तर मग आम्ही गेलो मार्केटमध्ये. मार्केटमध्ये गेल्यानंतर याला काहीतरी साडीचा काही कपडा जे काही घ्यायचं होतं ते घेतलंही ना. मग आता मला एक सांगा, आपण मार्केटमध्ये गेल्यानंतर, अहो इकडे तर पाय बस ती फुगाटली तू तर, जशी कॉलेजची पोरगीच आहे तू. त्या टाइमी फुगत होती तेव्हा ठीक होतं, बस गाडीवर चल तुला कॉफी पाजून आणतो.
कॉलेजच्या वेळेस तुम्ही होतेही नाही माझ्यासोबत.
कॉलेजच्या वेळेस मी होतो नाही तर कॉलेज आता काय मग हे गेलं, आता मी कॉलेजचा स्टुडंट दिसतो.
घे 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 घे. स्वतः हुशार समजता निरा.
चालली मोठे हुशार आहोत म्हटलं.
माहित आहे किती हुशार आहे तर गोष्टी नका सांगू तुम्ही.
हा, तर मग जाऊ द्या, ते जाऊ द्या. मग काय झालं, आता मार्केटमध्ये आपण गेल्यानंतर आपण म्हणतो भैया ये कपडा क्या मीटर है, मग तो म्हणतो भैया ये कपडा इतना इतना मीटर है. मग आपण काय म्हणतो, भैया कुछ कम ज्यादा करो ना, हा बराबर लगाव ना. हा हा, इथं तसं नाही आहे. इथं कसं आहे, दीनदयाल काम आहे ना. भैया क्या मीटर है? बहन जी पाच सौ रुपये मीटर. हा मस्त आहे ना सर, यार किती छान आहे, देतो भैया दो मीटर. अहो बाई थोडस तुझ्याशी भाव कर, भैया इतना महंगा रहता क्या, ऐसा रहता क्या, वैसा रहता क्या, काही तर बोलायला पाहिजे ना.
हा
तुम्ही कायच्यासाठी होते? भावाचा पुरी जिम्मेदारी तुम्हाला दिली आहे, तुम्ही करत
नाही नाही भैया दे दो, हा दो मीटर दे दो. आणि पॅक केल्यानंतर हा पैसे देतो आणि भाव तुम करलो बोलते. म्हणजे पॅक केला, हा पैसे देतो आणि भाव तुम करलो, म्हणजे हे हे कसं झालं, योग्य झालं का हे? हा मग मी म्हटलं बाई तू तर लय दिन द्यायला आहे म्हटलं. हा मग मी त्याच्यावर थोडंसं दिले, जे काही सुनवाई करायची ते सुनवलं मी दिले बम, आणि बसली. मग दोन्ही इकून इकून समोसा खाल्ला आणि इकून आलूगोंडा खाल्ला, बसले फुगून. माझ्या काही मित्रांचं जर चुकलं असेल का नाही तर कमेंटमध्ये नक्की सांगा की भाऊजी दाजी तुमचं चुकलं.
मला मी माहिती काय भावात भाव करण्यात पक्की नाही, नेहमी हे भाव करते मी, फक्त सिलेक्ट करून येते दुकानातून, भाव हे करते, समजले काय?
मग एवढं कसं बोलणं ते भैया दे दो दो मीटर, हा पैसे तुम देतो भाव तुम करो. अहो भाव करायच्या पहिले ह्या सगळ्या गोष्टी राहते ना.
झालं असं ना, एकच एक गोष्ट का
झालं असं ना, झालं असं ना, चालली मोठी बापा. तोंड पाय बाईचं तोंड पा.
चांगली दिसून आली, ब्लश आहे माझ्या गालात.
अहो बाई कसं राहते
कसं आहे तुम्ही मागं पा मागं पा काय लिहिलंय डेंजर.
तसे पण माहिती आहे का कसं राहते, मार्केटमध्ये गेलो का नाही आपण चार दुकानं फिरायचे, आलं का लक्षात, भाव करायचा, त्याच्यानंतर मग माहिती आहे काय थोडंसं हे करायचं.
हा
असंही नाही म्हणून राहिलो की एक रुपयाची वस्तू चार आण्यात मागायची, भाव करायचा, दिलं तर ठीक आहे नाही तर राहिलं.
मी कधीच भाव करत नाही, हेच भाव करते. भाव करायची जिम्मेदारी यायचीच आहे, माई हाय नाही, मी गरीबाकडनं भाव करत नाही.
अहो बाई ते कोणतं गरीबाचं दुकान होतं.
मिळाली शिवरी
गाडी आपली आलेली आहे असं मला
गाडी आमची आली आहे आणि हा ब्लॉग आजच अपलोड होणार आहे छोटासा. पण आहे की नाही, नाही काय काय असते नवरा सोबत असल्यावर हे यायचं लक्ष कुठं होतं, मी जेव्हा भाव मी जेव्हा कपडा घेऊन राहिली होती मग यायचं लक्ष दुसऱ्या दुसरीकडे होतं, सरळ गोष्ट आहे ना.
मित्रांनो काय झालं, माय लक्ष कुठे असो हो, पण तुला स्वतंत्र दिलं मी भाव करायसाठी. हा तू करणं सगळ्या गोष्टी जे काही आहे ते.
जाऊ द्या भाव करायचा असं का. चला आज आमची गाडी आली, आम्ही गाडीत बसतो गाडी
गाडी आली आहे फक्त लागलेली आहे, अजून गेली नाही, फोन नाही आला आपल्याला, काही नाही आला.
आता आम्ही निघून राहिलो अमरावती. आणि तुम्ही आता घरी चला, तुम्हाला सांगतो दोन गोष्टी. मी
नाही मला इथे सांगू शकतो, मी ऐकतो ना इथं. हे अशी करते म्हणजे जे गोष्ट खरी आहे ना ते गोष्ट सांगितली तर का म्हणते घरी चला होते दोन गोष्टी सांगतो, घराने घराने करून राहिले.
मी तुमच्या घराने सांगत असतो काय, माझ्या घराने काय सांगता तुम्ही?
अरे पण साधी सिंपल गोष्ट आहे की भैया कुछ कम ज्यादा करो मेरे को हो ना.
झालं असं ना एकच एक गोष्ट, आता एकच एक गोष्ट स्वतःला तर बस सुपरमॅनच समजते, जशी काही पन्नास रुपयाची वस्तू पाच रुपयातच घेऊन येते जेव्हा तेव्हा.
बरं जाऊ द्या. बरं पाहिलं मित्रांनो कसं बोललो तर कसं चेहरा फुगून गेला. पण असो मित्रांनो, माय बायको बायको आहे, लाडाची बायको आहे.
सगळ्याच्याच बायका मग लाडाच्या, काय तुमची बायको नाही आहे लाडाची,
माय बायको थोडी ऍडव्हान्स मध्ये लाडाची आहे मला, नाही का?
ऍडव्हान्स मध्ये लाडाची.
माय बायको फाय जी मधली आहे. इकडे पाय, हाय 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 हाय.
बाकीच्या बाकीच्या बायका पाहिजे मध्ये सगळ्या.
ते मला बाकीच्याचं काय माहित हो, मला मला तेच माहित आहे फक्त की आपली बायको एकदम पाय.
आता मला माहिती आहे काय राजीव माया कसं आहे, मला लय जरी राग आला ना या माणसाचा चेहरा दिसला मला गचकन हसा येते म्हणून सांगा, नाही तर आठ आठ दिवस मी माणसाशी बोलत नाही मी.
हम्म. हेच तर हेच तर टॅलेंट आहे.
पण पण माहिती का जर भांडणं झाले ना तर हे सरेंडर होत नाही, मलाच व्हावं लागतं सरेंडर दुसऱ्या दिवशी.
ते माहिती काय, तेवढा मला अधिकार आहे.
फुगाचा मला काय, मी काय तुम नेहमी नेहमी तुमच्या जवळ येत जाऊ काय? किती वेळा भांडणं होते आमचे, पण स्वतःहून कधीच हे नाही होत, ते मलाच हे या लागतं, एवढंही नसते.
घे अजून
अजून काय तो फालतू
तेरे चेहरे में वो जादू है,
लोक ऐकून आली काय.
कहीं और चला जाता हूँ.
जा मग आता हे घ्या फळं फुडं फ्रूट घ्या आणि चला घरी. आता लेकराची आठवण येऊन राहिली.
मग आता दुकानात गेला तर भाव करायचा.
आम्ही कालच निघालो सुरतवरून, अमरावतीवरून सुरत, कारण सईची ओरल आता सोमवारपासून चालू होते, म्हणून म्हटलं पहिले इकडचं बाहेरचं काम निपटून घ्या, मग अमरावतीचे कामं आहे आणि तिची एक्झाम चालू आता होणार आहे, म्हणून पटापट कामं निपटून घेतले.
हम्म
आणि सुरतला आलो, खूप लोकांनी प्रेम दिलं, मला वाटलं नव्हतं मुंबईत जाव, पुण्यात जाव, नागपूरमध्ये जाव, अकोल्यात जाव, कुठे जाव तर सगळेजण ओळखतात, पण सुरतमध्ये सुद्धा खूप असे लोक आहेत जे ओळखतात.
भयानक.
आणि आणि विशेष म्हणजे माहित आहे का तुम्हाला, मी ज्या मार्केटमध्ये गेली होती ना काही खरेदी करायसाठी, तिथे आपल्या मराठी माणसांचे सुद्धा होलसेलचे दुकान आहे. हे पाहून तर खूप हे पाहून तर खूपच आनंद झाला की चला आता मराठी पाऊल पडते पुढे.
एक सोडून पाच पाच आहे.
ते म्हणे दादा, त्यांनी तीन चार एरियाचे नाव सांगितले. मी म्हटलं दादा एवढे जण ओळखून राहिले, म्हटलं तुम्ही ओळखलं, म्हटलं वाटलं नाही म्हटलं सुरतमध्ये. तर ते दादा म्हणे, ताई म्हणे, त्यांना काहीतरी चार पाच एरियाचे नाव सांगितले, तुम्ही तिथं चला म्हणे, तुम्हाला येऊ देत नाही म्हणे दोन दिवस म्हणे तिथून म्हणे का हो.
खरी गोष्ट आहे.
ते म्हणे खूप प्रेम देता तुम्ही, खूप खूप धन्यवाद. म्हणून की खूप तुम्हाला हसवण्याची, तुम्हाला एंटरटेन करण्याची खूप मोठी जबाबदारी वाढून जाते. सध्या ब्लॉगिंगमध्ये खूप कच्ची होऊन राहिली मी, कारण खूप कामं वाढले आहे माझे, पण तरी पण जसं आहे तसं मी जसा वेळ भेटेल तसं मी ब्लॉग हे करत असते, शूट करत असते. आता हा जो ब्लॉग आहे हा आजच अपलोड होणार आहे. तर आम्ही आता निघतो, आता लेकराची आठवण आली <laughs> गुरुसहीची.
Same to same to.
आता साडेचारची गाडी आहे आमची, आम्ही सकाळी पोहोचून जातो आता.
आम्ही सकाळी पाच वाजता पोचतो, जातो.
आणि उद्याचे पण कामं आहे, परवाचे पण कामं आहे, इथून गेल्यावर कामच आहे. सईचा एक्झाम हो, एक्झाम घेऊ, अभ्यास करून कामं करून घ्यायचे आहे. आणि पुन्हा मी तुम्हाला सांगतो, खूप असे कॉल येतात की ताई युट्यूबर हे, ताई युट्यूबरचं सांग. मला नाही येत, आम्ही जो एक नंबर ठेवला आहे एक आमचा तो पोरगा सांभाळते सगळं.
मॅनेजर.
तर मी तुम्हाला आताही सांगतो, युट्यूबवर मध्ये तुम्ही व्हायरल होत नाही, हे होत नाही, इथं होत नाही. रोज अपडेट राहा, रोज रील टाका, रोज तुमचे पोस्ट टाका, एक ना एक दिवस व्हायरल होईल. त्याच्यामध्ये कोणताही अशी टेक्निक नाही, कोणतीही अशी सिक्रेट नाही किंवा हे केल्यानं व्हायरल होईल, हे केल्यानं व्हायरल होईल. मला तर हॅशटॅगवर भरोसा नाही, काहीच्यावरच भरोसा नाही, मी खरी सांगते तुम्हाला. तर काही मला विचारून काही फायदा नाही आहे. मेहनत करा, काही लागलं तर टेक्निकल गोष्टी सर्च करा युट्यूबवर,
रश्मीचं चॅनल आहे एक नवीन, टेक्निकल रश्मी म्हणून.
टेक्निकल आहे. पण सध्या काही त्याच्यावर टाकत नाहीये मी, कारण माझ्या गेमिंगचं हे हेच मला पुरून राहिलं. तर मी मी काही सांगू शकणार नाही. तुम्ही मला विचारले तरी मी तुम्हाला हे सांगेन की रोज रील टाका, पोस्ट टाका आणि व्हायरल होण्याची, फॉलोअर्स वाढण्याची कुठलीही अशी ट्रिक नाही आहे, ते लक्षात असू द्या. तर अम,
चला ना, आपली गाडी सुटून राहिली ना.
चला आता आमची गाडी आली आहे, आम्ही आता
एखादी बोलत बसली का नाही तो जो जो अम,
तर तुम्हीच विषय काढला तो, यांनी मोठी ब्लॉग काढायची हे.
तिले का नाही लई इच्छा होती जी कॉलेजमध्ये लेक्चर बनायची. बरं झालं झाली नाही बाबा. हे झाली असती का नाही तर ते विद्यार्थी उठलेच नसते. अकरा वाजता आले असते, डायरेक्ट पाच वाजता गेले असते.
बरं असो, खूप खूप प्रेम दिलं. तुमच्या प्रेमामुळे आज मी इकडे बाहेर इकडे तिकडे जाते, कामं भेटतात. खूप खूप धन्यवाद.
आणि तुमचं प्रेम हे असंच राहू दे आमच्या पाठीशी आणि खूप खूप धन्यवाद.
आणि तुम्ही लोक जे करत आहे प्रयत्न प्रयत्न करा, एक ना एक दिवस सक्सेस होईलच. आणि वेळ लागते बरं, युट्यूबवर खूप खूप मेहनत आहे, सगळ्याच प्लॅटफॉर्मवर आहे. तर अं, चला, असा होता आजचा छोटासा ब्लॉग.
चला,
कसा वाटला नाही कसा आणि नक्की सांगा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
thank you. So watch my video, new comment to like and like score.